कोणाच्या तरी टी व्हीवरती बोलताना मी देवेंद्र फडणवीसांना ऐकलं आहे की आम्ही आमच्या विचारांशी कधीच तडजोड करणार नाही ज्यांना यायचं असेल त्यांनी त्यांचे विचार सोडून आमच्याकडे यावं अजून ह्याच्यापेक्षा स्पष्टीकरण काय द्यावं आणि अजित प पव... प म्हणजे लोकांना राग येतो तिथल्या की ते अजित पवार काय म्हणतात मी अरे तिने कोणालाच केलेलं नाही अजितदादा त्यांना आवडत असेल मी तर त्यांना अजितदादा म्हणायचे काय आमच्याकडे असा काही आक्षेप वगैरे नसतो तर अजितदादांनी जी राजकीय भूमिका म्हणून जी जाहीर केली आहे ते म्हणतात की अपघाताने मी राजकारणात आलो तो अपघात कोणी केला शरद पवारांनी केला का को कोणी केला तो अपघात कारण का अख्ख्या पत्रात शरद पवारांचं नावच नाही म्हणजे उद्या जर म्हटलं की मायकल मिशलजोनी ते वरचं पेंटिंग केलं होतं आणि त्याचं नावच घालून टाकायचं ते, गा ते पेंटिंगला अर्थ उरत नाही किंवा सालवधर डालीनी जे काय पेंटिंग केलेली आहे जी करोड अब्ज अब्ज रुपयात नाही ते खाली नाव नसेल तर काय अर्थ नसतो त्या पेंटिंगला राहिली गोष्ट आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणी ह्याच्यावरती करणार नाही असं त्यांनी शेवटी म्हटलेलं आहे आणि त्याच्या आधी त्यांनी लिहिलं की आपला विकास करायचा आपला म्हणजे आपल्या गावचा आपला, आपला नाही परत ते म्हणते तुम्ही आपला म्हणाले आपला विकास करायचा असेल गावचा तर सत्तेशिवाय पर्याय नाही म्हणजे सगळं विचार बांधून ठेवून टाकून द्यायचे आणि त्यांनी बी जे पीला भी इशारा देऊन टाकला की उद्या जर शरद पवार आले तर आम्ही शरद पवारांकडे जायला मोकळे का आमची भूमिका आहे की सत्तेशिवाय पर्याय नाही जगायचं तर सत्तेतच त्याच्यावर नाहीतर मरण पत्करावं आणि आम्ही म्हणतो की मरण पत्करू पण विचार सोडणार नाही हा एक फरक आहे दुसरं त्यांनी म्हटलं की आम्ही वैयक्तिक टिप्पणी करणार नाही मी आज स्पष्टपणाने सांगू इच्छितो की आम्हीही वैयक्तिक टिप्पणी करत नाही तुमच्या दोन भाषणांमध्ये तुम्ही जे पवार साहेबांविरुद्ध गरळ ओळख ओकलात त्याच्यानंतर आम्ही बोललो तुम्ही शरद पवारांवर बोलू नका आम्ही तुमच्यावर बोलणार नाही तुम्ही सुप्रिया त्यांना आज त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी भलं मोठं लेक्चर दिलं सेल्फीचा इश्यू कोणी काढला आम्ही काढला संसदेत भाषण करून काही होत नाही असं कोण म्हणालं आम्ही म्हणालो अहो संसदेचं महत्त्व काय असतं जेव्हा नातपई भाषण करायचे ना तेव्हा स्वतः नेहरू जेवण सोडून भाषण ऐकायला यायचे ही त्या संसदेची परंपरा आहे आणि महाराष्ट्रातले नाथपै वॉज कन्सिडर्ड टू बी द बेस्ट पार्लमेंटरी पार्लमेंटेरियन इंडिया हॅज एवर सीन कोकणातले नाथपै कोकणातले मधुदंडवते तर पार्लमेंटेरियनची जी व्याख्या आहे त्याच्यात आज फिट जर कोणाला असत असेल तर त्या सुप्रिया ताई बसतात त्यांटरनॅशनलपासनं स्टेट स्टेट टू डिस्ट्रिक्ट ह्या प्रत्येक विषयामध्ये त्या बोलतात आणि बोलतात म्हणजे त्यांचं अटेंडन्स बघा पार्लमेंटमधलं त्यांचं पार्टिसिपेशन इन डिबेट्स बघा मॅक्झिमम आहे सो शी इज कन्सिडर्ड टू बी ॲज अ गुड पार्लमेंटेरियन आता तुम्ही म्हणता की तुमचा अपमान झाला मग जेव्हा तुम्ही तुम दुसऱ्याची टिंगळटवाळी करते तेव्हा त्याला मानसन्मान नसतो का प्रत्येकाला मान सन्मान आहे आणि तुम्ही दहा वेळा केल्यानंतर तुम्हाला एकदा केलं तर तुम्हाला एवढं वाईट का वाटावं हो। आमचं स्पष्ट मत आहे तुम्ही टपली मारू नका आम्ही शांत बसू तुम्ही जर टपल्या मारणार असाल तर आमच्याकडनं उत्तरं येणार ते तुम्हाला काय आवडतात का, का नाही आवडतात याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही पहिल्या भाषणात तुम्ही शरद पवार यांच्याबद्दल असं वाक्य म्हटलं की त्याच्यातनं असं ध्वनित होतं की शरद कधी पवार कधी मरणार ही वाक्य आम्ही नाही ऐकू शकत महाराष्ट्र नाही ऐकू शकत प्रदेशाध्यक्ष देखील शरद पवारांविषयी काय बोललेले ते म्हणतात की एकोणीसशे एक नव्याण्णव नंतर जो पक्ष वाढला अजित पवार नसते तर हा पक्ष एवढा वाढलाच नव्हता नव्याण्णव साली अजितदादांची उंची किती होती हे नाही माहिती आहे तेव्हा तर तेव्हा दिग्गज निघते होते आर आर पाटील होते जयंत पाटील होते क्षीरसागर होते चांगले चांगले दिग्गज नेते होते आणि स्वतः अजितदादा मान्य करतात की त्यांना एक अपघात झाला आणि ते नेते झाले आणि महाराष्ट्राला अशा नेतृत्वाची गरज होती मला वाटतं की असं पत्र स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा निघालं की महाराष्ट्राला माझी गरज आहे महाराष्ट्राला कोणाचीही गरज नसते आपल्याला महाराष्ट्राची गरज पूर्ण करायची असते त्याला नेतृत्व म्हणतात जे शरद पवारांनी केलं आणि दुर्दैवाने ती भूमिका घेत असताना त्याच्यात एकदाही शरद पवारांविषयी कृतज्ञता ही व्यक्त केली नाही ह्याला कृतज्ञ म्हणतात आणि सरळ सरळ आपण लिहिता की सत्तेशिवाय काही पर्याय नाही विकास करायचा असेल तर सत्ता असावीच लागते मी आपल्याला उदाहरण देतो की माननीय देवेंद्रजी फडणवीस जे आपले जवळचे नेते आणि ने मित्र आहेत आणि नेते पण आहेत आता हे अनेक वर्ष विरोधी पक्षात राहिले पण कधीही वैचारिक तडजोड केली नाही तेव्हा आपली भूमिका स्पष्ट झालेली आहे की आपण कशासाठी काय करता ते आम्हाला आपल्यावरती टीका करायची नाही पण जेव्हा जेव्हा तुम्ही माननीय शरदरावजी पवारांबद्दल किंवा माननीय सुप्रियाताई सुळेंबद्दल बोलाल तुम्हाला उत्तरं दिली जातील तुम्हाला एक एकदा बोलल्या तर तुम्हाला सगळ्यांना एवढं रागला त्या कोणाचंही नाव नाही घेऊन बोलल्या त्या आपल्या हसत खेळत बोलत होत्या तुम्ही तर वैयक्तिक त्यांच्यावर बोललात की सेल्फी काय काढता सेल्फीने राजकारण होतं का भाषणाकडून राजकारण होतं का तेव्हा एवढं वाईट वाटतं वाट तुम्हाला तर मग दुसऱ्यांनाही बोलू नये ना त्या पहिल्याच तुमच्या षण्मुखानंदच्या हॉलमध्ये माझ्या सारख्या छोट्या माणसाला टार्गेट करायचा तो ठाण्याचा पठ्ठ्या तो ठाण्याचा पठ्ठ्या तो ठाण्याचा पठ्ठ्या चार वेळा बोलले कशाला माझ्याबद्दल एवढं प्रेम राग कशाला हवा तुमचं चालू आहे ना तुमचं सुखाने चालू आहे ना आम्ही येतो का तुमच्यामध्ये नाहीयेत तेव्हा तुम्ही आम्हाला बोलू नका आम्ही तुम्हाला बोलणार नाही साधा हिशोब आहे मी कधीही कोणाचा एकेरी उल्लेख करत करत नाही जर झाला असेल त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो पण मी अजूनही सांगतो तु। की तुम्ही जर पवार साहेबांना बोलत असाल तर आगीच्या भरात मी एकरी बोललो असेल तर त्याचंही मला दुःख नाही पण पवार साहेबांवर बोलायचं नाही राजकीय बोला पण त्यांच्या मरणाबद्दल बोलाल त्यांच्यावर अरे तुम्ही काय सांगता हो सगळेजण चौऱ्याऐंशी वर्षाच्या माझ्या या बापाला तुम्ही घरातनं बाहेर ढकलायला निघालेले आहेत घायर घराच्या बाहेर तुम्ही राजानामा किती जबरदस्तीने मागत होता आणि तुम्ही किती नाटकं करत ते त्या स्टेजवर मी उपस्थित होतो तुम्ही सगळे त्या प्लॅनमध्ये सामील होतात पण तिथे मात्र पवारांसमोर साहेब तुमच्यासमोर तुमच्या पेकी तुमच्या सपे म्हणजे तुमच्यास नंतर कोणच नाही आम्ही कसे जगणार इथपर्यंत तुम्ही सगळी नाटकं केली आणि मनात मात्र हा मातारा कधी जातो हेच तुमच्या मनात होतं कशाला खोटं बोलतात आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे म्हणजे तुमची भूमिका निळूफोलेची पण असते अशोक सराफची पण असते श्रीराम लागूची पण असते आणि अगदी ललिता चव्हाणची पण असते तुम्ही माझ्या अश्रूंबद्दल बोललात अश्रू संवेदनशील माणसाला येतात ज्यांना संवेदनाच नाही त्यांच्या डोळ्यातला का अश्रू येणार प्रेम आहे ते मी ना

तो शिक्षणाने सक्षम आहे तो ज्ञानाने सक्षम आहे तो लिडरशिप करायला सक्षम आहे परंतु प्रत्येक जणांनी आपली मर्यादा सांभाळली होती की साहेब दुखवता कामा नाही मी जेव्हा आत्ताच त्यांच्या नज नजदीकच्या ना नातेवाईकांशी बोललो त्याचं नाव आहे नवीन कोण आले ते युगेंद्र पवार युगेंद्र पवारनी मला सांगितलं मी म्हटलं अरे तू कसं काय आजोबांबरोबर आलास तो म्हणाला बघा आमच्या घराची ओळख कोणामुळे आहे शरद पवार बोलतो मी इंटरनॅशनली जातो तेव्हा मी कोणाचं नाव सांगतो शरद पवार बोलतो मला मॉरलिक आणि एथिकली म्हणजे मनाने आणि विचाराने हे ॲक्सेप्टच होत नाही मी हे सहनच करू शकत नाही की शरद पवारांना सोडून देणं ही जर त्या घरातल्या छोट्यातल्या छोट्या माणसाची भूमिका असेल तर राजेंद्र पवारांची भूमिका योग्य आहे ना की मी लढणार होतो आणि साहेबांनी मला नको लढवू म्हणून सांगितलं म्हणजे त्यांच्या मनात साहेबांविषयीचा आदर किती आहे हा बघा ना मग काय चुकीचं बोलले राजेंद्र पवार आणि मी अजूनही सांगतो ज्या पद्धतीने शरद पवारांना अपमानित केलं त्यांचा पक्ष काढून घेतलात त्यांची चिन्ह काढून घेतलं त्यांचं बँकेचं लॉकर बंद करून टाकलं आता अफवा आम्ही ऐकतोय की कार्यालयात घुसणार आहेत काही करा बाबांनो तुमच्या हातात सत्ता आहे त्यामुळे तुम्ही काहीही करू शकता पण हा शरद पवारांचा अपमान नाही का हे महाराष्ट्राने सांगावं आम्हाला रोहित पवार असं म्हणतायत की बारामतीमध्ये जास्त पैशाचा वापर होऊ शकतो येत्या निवडणुकीमध्ये आणि माझ्या अहोलानी गुंडांचा वापर केलाय सगळ्या लेवलला चाललेत तुला नोकरीवरनं काढून टाकीन तुला कर्ज कसं मिळतं ते बघीन आमदारांना तुमच्या साखर कारखाना अडचणीत आणू सगळे सगळे प्रयोग चालू आहेत माझ्या इथे तर एम पी डी ए लावा असा त्यांचा एक नेता सांगतो आणि नेता म्हणतो की ह्याच्यानंतर माझा नेता कमिशनरला फोन करणार आहे आता एमपीडीए तडीपारी ही जर इथनं फोनवर होत असेल तर मग राज्य व्यवस्थेला काही अर्थच नाही कायदा आणि सुव्यवस्था जर चार लोक बसून ठरवणार असतील की कोणाला तडीपार करायचा कोणाला एम पी डी ए लावायचा आणि ते पण मला माहित नाही किती मोठे नेते ते, ने ते, ते, ते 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 नेते जर फोन करून सांग दम देत असतील की येतोस का नाही का एमपीडीए लावू त्या मी येत पण नाही ज्यांना समजायचं त्यांना समजलं मी अधिक काय ह्याच्याविषयी बोलत नाही पण ज्या पद्धतीने दम देत आहात तुमच्या दमाला कोणीही घाबरणार नाही तुम्ही तडीपार करा तुम्ही आमिष दाखवा तुम्ही पैसे पाठवा आम्ही असलं कुठलंही करणार नाही पण आमची घोषणाची आहे वाजवा तुतारी आणि गाढा गद्दारी हे सगळे वैचारिक गोंधळ आहे मी लिहिला माझ्या पत्रामध्ये हा सगळा वैचारिक गोंधळ आहे एकीकडे म्हणायचं की मी फुले शिव फुले शाहू आंबेडकर या लाईनीवर चाललो आहे आणि सरकार मध्ये मात्र गोळवळकर आणि हेगडेवारांच्या विचारांबरोबर बसायचं महाराष्ट्र काय एवढा वेडा आहे का एवढा वेडा आहे महाराष्ट्र असं आहे की कुठले कार्यक्रम झाले नाही झाले सुनील तटकरेंना संताप इतकाच आहे की ही एक गोष्ट पूर्ण महाराष्ट्रात गेली आणि महाराष्ट्राने ती पकडली त्यामुळे सुनील तटकरे काय म्हणतात ह्याला फार महत्व काही देत नाही आम्ही आणि शरद पवार तर कधीच महत्त्व देत नाही कोणा भाजपचे नेते असं देखील शरद पवारांना रायगडवर जायला चाळीस वर्ष लागले असं आहे की वैचारिक आचरण राज ठाकरेंच्या एका वाक्याला त्यांनी उत्तर दिलं आहे ते म्हणाले राज ठाकरेंनी एक प्रश्न विचारला की जसं गुजरातमध्ये गेलात की वल्लभभाई पटेल यांच्या नावावर लोक एकत्र येतात बंगालमध्ये गेलात की तुम्ही सुभाषचंद्र बोस यांच्या नावाखाली एकत्र येतात तर महाराष्ट्रात असं कुठलं व्यक्तिमत्व आहे ज्याच्यामुळे लोक एक येऊ शकतील शरद पवारांनी न विचार करता सांगितलं शिवाजी महाराज आचरणात विचारात शिवशाहू फुले आंबेडकर हवेत तुम्ही आंबेडकरांच्या चौदार तळ्याला किती वेळा गेलात किंवा जेव्हा आंबेडकर येतात तेव्हा कोण गा ते काय आंबेडकर जयंती येते आपल्या ह्याच्यावरती शिवाजी पार्कावरती चैत्यभूमीवर कोणकोण घरं सोडून जातात हे सगळ्यांना सगळं माहिती हो फक्त आम्ही कधी बोलत नाही अलेवलला जाऊन ते आम्हा आम्हाला शिव फुले शाहू आंबेडकर कोणीही शिकू नयेत त्यांचे आचार विचार त्यांचं महिलांविषयीचं धोरण हे सगळं वास्तवात आणणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे त्याचं नाव शरद पवार आहे शिरूरमधून आदळराव पाटील अजित पवार गटातून लढण्याची माहिती समोर येत आहे अहो राजकारण आहे कोणी कोणाकडनं निवडणूक लढवावी त्याच्याबद्दल मी कशाला बोलावं तुम्ही जे बोलाल आमच्या विरोधात त्याला उत्तर देऊ बाकी आढळराव लढत आहेत का कोण लढतंय यांच्याशी आमचं काय घेणं देणं आमचा उमेदवार आहे मी त्यांच्याकडे अपॉइंटमेंट मागितली काय चर्चा काय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मी की मी तुम्हाला दहा वेळा सांगितलं अपॉइंटमेंट द्या तुम्ही देतच नाही आता म्हणाले कळवतो आता वाट बघू आपण चांगलाय ना आनंद आहे देशा राज्यापुरतं केलं ना त्यांनी त्यांच्या हातात देशातलं काहीच नाही आहे ना तेच आम्ही सांगतो हे आरक्षण हे फसव आहे अशी आरक्षण टिकत नसतात ह्या आरक्षणाला मजबूती द्यायची असेल ते ह्या आरक्षण लोकसभेत मंजूर झालं पाहिजे तरच ते होऊ शकतं अन्यथा होत नाही हे फक्त ओबीसीमध्ये अस्वस्थता पसरावी म्हणून जो काही संभ्रम निर्माण करण्याचा आठ महिने प्रयत्न झाला त्याच्यातलं हे त्या कारस्थानातला हा एक भाग आहे हा हे कारस्थानच होतं की एकीकडनं मराठ्यांना चढवायचं आणि दुसरीकडनं म ओबीसींना घाबरवायचं म्हणजे ते खाली येतील जातील एकमेकांना भिडतील आणि मतदान आपल्याला होईल मतदानाच्या मतदाना पोटी महाराष्ट्राचा सत्यानाश करणारा सत्तर वर्षातलं हे पहिलं गव्हर्नमेंट आहे नाही मला नाही माहीत ते त्याच्याने काही होत नाही मुझे मालूम मेरकोने

उसके आरक्षण को धक्का मत लगाओ उस मुद्दे पे हम आज भी कायम हैं हम हिले ही नहीं हैं उससे तो सवाल ही नहीं आता दूसरा सवाल ये कि सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट जो है अभी गृह मंत्रालय कह रहा है कि इसके नियम हम लागू करने जाएंगे ठीक आचार संहिता के पहले देखो उनका इलेक्शन एजेंडा 2019 में तय हुआ था अब उसकी अमल बजावणी आखिरी छह महीने 3 4 5 6 महीने में 2 महीने में 1 महीने में, में, में करेंगे किन के वो चोवीस घंटा सौ पैसठ दिन इलेक्शन मोड पे ही रहते करेंगे, सब करेंगे, गट नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा गट नाही त्याला इलेक्शन कमिशननी मान्यता आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील मान्यता दिली आहे तेव्हा गट नाही असं मी कधीच मानत नाही अजित पवार खूप मोठे नेते आहेत म्हणूनच ते शरद पवारांना धक्का मारून बाहेर पडू शकले त्यांना घराच्या बाहेर काढू शकले त्यांचं इलेक्शन चिन्ह घेऊ शकले त्यांचा पक्ष घेऊ शकले आणि त्यांच्या विरोधात बोलूही शकले आजपर्यंत फक्त विरोधक बोलत होते पण घरचे त्यांच्या विरोधात बोलण्याचा हा पहिल्यांदा प्रयत्न झाला आहे त्यांची तुलना म्हणजे त्यांच्या उंचीची तुलना माझ्याबरोबर होऊ शकत नाही मी खूप छोटा माणूस आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका